शिवसेना पक्षप्रमुख श्री uddhav thackeray यांच्या दबावामुळे कर्जमाफीचा मार्ग मोकळा झाला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. याच्यावर आपण थोडक्यात आणि सविस्तर विश्लेषण करूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar kharat patil. आपल्याला माहिती आहे 2019च्या आधी जी शेतकऱ्यांवर संकट आलं होतं मराठवाड्यामध्ये विशेष करून, त्यावेळेस uddhav thackeray यांनी मराठवाड्याची पाहणी करताना शब्द दिला होता की आमचं सरकार आलं तर मी कर्जमाफी करेल. आणि त्यानंतर 2019ला घडामोडी घडल्या आणि uddhav thackeray मुख्यमंत्री झाले. मुख्यमंत्री झाल्यानंतर 8 दिवसाच्या आतच त्यांनी 2 लाखापर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी केली. आणि 2017 मध्ये जी devendra fadanvis साहेबांच्या कार्यकाळामध्ये 34,000 कोटींची कर्जमाफी झाली होती, त्यामध्ये खूप क्लिष्ट अटी शर्ती, अभ्यास, तत्वता, अंशतः अशा गोष्टी होत्या, त्यामुळे शेतकऱ्यांना त्रास झाला. आणि 2019 मध्ये जयंत पाटील हे अर्थमंत्री होते आणि त्यांनी सांगितलं होतं की जी कर्जमाफी होईल ती सरळ होईल, सोपी होईल, साधी होईल, कोणाला लाईनमध्ये लागायची गरज नाही, कोणाला अर्ज करायची गरज नाही, ती सगळी प्रक्रिया राज्य सरकार करेल. 2 लाखापर्यंतचं सरसकट कर्ज हे सरकार माफ करेल. आणि त्या पद्धतीने त्यांनी केलं. 50,000 रुपये प्रोत्साहन भरपाई दिली. आता त्याच धर्तीवर यावर्षी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. म्हणजे मागे uddhav thackeray मराठवाड्यात येऊन गेले होते 2018-19 मध्ये, त्याच्या तुलनेमध्ये 50 पटीनं अधिक क्षेत्र भयान खरडून गेलेलं आहे. म्हणजे सरकार जे 8,000 रुपये तटपुंजी मदत देत आहे तर त्या जमिनी शेतकरी सांगतायत पुढचे 5 वर्ष सुद्धा व्यवस्थित होऊ शकत नाही, त्याला खाली खप्पर भरणं आहे, मुरुम भरणं आहे आणि नंतर वरतून गाळ टाकणं आहे आणि नंतर ती शेती व्यवस्थित होईल अशी परिस्थिती आहे. म्हणजे 5-5 लाख रुपये त्या शेतीला लागणार आहेत आणि त्या ठिकाणी सरकार काय देते? पंजाब सारखं छोटं राज्य 50,000 रुपये हेक्टर प्रमाणे मदत देत आहे, नुकसान भरपाई देत आहे आणि आपल्यासारखं प्रगत सर्वाधिक टॅक्स केंद्राला देणारं आणि सगळ्यात मोठं बजेट असलेलं राज्य 8,000 रुपये आणि 17,000 रुपये हेक्टरी जर देत असेल तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे. विषय आपला कर्जमाफीचा आहे. उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की आता कर्जमाफी आणि ओला दुष्काळ या दोन गोष्टीसाठी दसरा मेळाव्यातनं मी रणशिंग फुंकणार आहे, शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरणार आहे. आता आपल्याला माहिती आहे सन्माननीय बच्चू कडू असतील, आम्ही असेल, इतर संघटना असतील, हे सगळेजण कर्जमाफीची मागणी करतायत, परंतु आमची पाहिजे तेवढा वचक त्या ठिकाणी निर्माण होत नव्हता. आणि म्हणून मी मागे व्हिडिओ सुद्धा केला होता एक, की devendra fadanvis साहेब जर विरोधी पक्षनेते असते तर त्यांनी आतापर्यंत करून दाखवलं असतं किंवा करायला भाग पाडलं असतं. त्याचं कारण काय की विरोधकामध्ये जे चेहरे आहेत त्यांनी समोर येऊन रस्त्यावरची लढाई लढणं गरजेचे असते, त्यावेळेस शेतकरी त्यांना साथ देत असतात. आणि आता उद्धव साहेबांनी ती भूमिका घेतली आहे, त्यांचं स्वागत केलं पाहिजे की मराठवाड्याचा दौरा त्यांनी केला, तिथली भीषण वस्तुस्थिती त्यांच्या लक्षामध्ये आलेली आहे आणि त्यांनी सांगितलं की 50,000 रुपये एकर प्रमाणे ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे आणि शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज सरकारनं माफ केलं पाहिजे. त्यांच्यामध्ये फडणवीस साहेबांमध्ये त्या ठिकाणी कलगीतुरा सुद्धा शब्दांचा त्या ठिकाणी एकमेकावर टीका करतानाचा आपल्याला दिसतो आहे. उद्धव ठाकरेंचा दबाव कशा पद्धतीने निर्माण होतो ते बघा. तर उद्धव ठाकरेंनी जे कर्जमाफी केली 2019 मध्ये, त्याबद्दल त्यांच्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये त्यांच्याविषयी सहानुभूती आहे. uddhav thackeray विरोधकांतला एक मोठा चेहरा आहे, तो शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरतो आहे आणि शेतकऱ्यांच्या मनामध्ये सहानुभूती, या दोन गोष्टी असल्यामुळं त्यांना सपोर्ट मोठ्या प्रमाणात मिळतो आहे. तो मुद्दा मोठ्या प्रमाणात चर्चेला जातो आहे, चर्चेमध्ये येणार आहे. आणि एकंदर उद्धव ठाकरेंची जी इमेज आहे ती इतर नेत्यांपेक्षा शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये संवेदनशील मागच्या काही वर्षामध्ये झालेली आहे, त्यामुळे त्याचा सुद्धा त्यांना फायदा होणार आहे, त्यांच्याबरोबर शेतकऱ्यांना सुद्धा फायदा होणार आहे. जेव्हा श्री uddhav thackeray मराठवाड्यामध्ये गेले होते तिथली वस्तुस्थिती बघितली आणि एका कुटुंबातला 31 वर्षाचा तरणबांड पोर त्या ठिकाणी पुरामध्ये वाहून गेलेले किंवा त्याला आत्महत्या केलेली आहे आणि त्याचं फक्त 15 दिवसाचं बाळ आहे. आणि अशी परिस्थिती असल्यानंतर सरकारनं आता तरी त्याच्याकडे कटाक्षानं बघितलं पाहिजे आणि ही परिस्थिती बदलली पाहिजे. याकरता श्री uddhav thackeray यांनी पत्रकार परिषदेमध्ये devendra fadanvis यांना हात जोडून विनंती केलेली आहे की 50,000 रुपयाचा ओला दुष्काळ आणि शेतकऱ्यांची सरसकट कर्जमुक्ती तुम्ही केली पाहिजे. त्यामुळं उद्धव ठाकरेंना आपण समर्थन दिलं पाहिजे. त्याचबरोबर संकटाचा काळ आहे, सरकारनं शेतकऱ्यांना सामावून घेतलं पाहिजे, त्यामुळे सरकारसोबत पण आपण उभं राहिलं पाहिजे. फक्त सरकारनं आम्हाला प्रतिसाद दिला पाहिजे. पंजाबसारखं छोटं राज्य करू शकतं, मग महाराष्ट्रासारखं एवढं मोठं राज्य का करू शकत नाही, हा प्रश्न निर्माण होतो. आणि देवेंद्रजींच्या संवेदनशीलपणावर प्रश्नचिन्ह निर्माण होतो आहे, तर त्यांनी ते प्रश्नचिन्ह निर्माण न होऊ देता त्या ठिकाणी फुल स्टॉप द्यावा आणि ते संवेदनशील आहेत, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे आहेत, ही त्यांनी त्यांची स्वतःची इमेज स्वतःची त्या ठिकाणी तयार केली पाहिजेत, असं माझं मत आहे. तुमचं मत काय आहे कमेंट्समध्ये लिहा. उद्धव ठाकरेच्या दबावामुळे सरकार कर्जमाफी करेल का किंवा सरकार कर्जमाफी करायला uddhav thackeray भाग पाडतील का, याविषयी तुमचं काय मत आहे ते सुद्धा कमेंट्समध्ये लिहा. शेतीमाती संस्कृतीसाठी अनेक शेती क्षेत्रातल्या क्लिष्ट बाबी आपण सोप्या करून सांगतो, त्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.